निवडणुकीची रणधुमाळी, मतांचा महासंग्राम.
ठामपणे मांडणार
निवडणुकीच्या चर्चा,
निवडणुकीची रणधुमाळी, मतांचा महासंग्राम.
वार्डातील मतदारांचे विचार आणि उमेदवारांची ताकद.
कोण जिंकणार, मतदारांचे मन.
कोणत्या वार्डातून कोण उमेदवार,
पक्षाची रणनीती, जनतेचा कल आणि जामनेर शहराच्या भविष्याचे वेध,
हे सर्व जाणून घेण्यासाठी पहा
निवडणुकीची रणधुमाळी, मतांचा महासंग्राम.
लवकरच आपल्या समोर.
फक्त कांग परिसर आणि JBN Maharashtra News वर.
चर्चा, विश्लेषण आणि मतदारांचा आवाज.
कारण ही फक्त निवडणूक नाही, हा आहे लोकशाहीचा उत्सव.